बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजच्या व्लॉगमध्ये सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आज आहोत आपण बाळूमामा मंदिर देवस्थान आडगाव. तर पाहू शकता ही जी आहे म्हणजे तुम्ही प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल. तर आज आपण बघणार आहोत, व्हिडिओ खूप मस्त होणार आहे. व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल काय आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत आपण. तर आज माझ्या हातून काय सेवा केली मी बाळूमामाची हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघू शकता इकडं हो का, हे चालू आहे बेड. म्हणजे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल, बेड नव्हतं, हे असं होतं, पाहू शकता. आता इकडं साईडला चालू आहे बेड. तर हे जे बेड आहे पूर्णपणे फ्रीमध्ये काम करून देण्याचं ठर आहे, त्यांनी करून दिलेलं आहे. तर हे जे काम तुम्ही केलंय फ्रीमध्ये केलंय का पैसे घेतले तुम्ही सेवा म्हणून का? तर तुमचं गाव कोणतं? मरडस गाव. तर मित्रांनो हे जे काम जे करून दिलेलं आहे त्यांनी बाळूमामाच्या फ्रीमध्ये सेवा म्हणून काम करून दिलेलं आहे. आणि हे शकता मित्रांनो, इकडं तिथून इथवर बेड केलेला आहे आणि पूर्ण हे साईड त्या अँगल बराबर बेड करायचे आहे. तर ह्या साईडला आपला बाळूमामा घोडा बादल आहे, चौका पाहू शकता खात आहे, त्याच्यात कुटी करून बारीक टाकलेलं आहे. तर ह्या साईडला पूर्णपणे मध्ये जे ताटल्या प्लेटी हे जे आहेत संपूर्ण ह्या झाडाखाली आणून ठेवलेत काही. आणि पूर्ण इथला जे पसारा होता ते पूर्णपणे बाहेर काढून त्या ठिकाणी ठेवलेला आहे, पाहू शकता. आणि हा जो आहे घोडा, जवळ आलोय मी, घ्या दर्शन, पाहू शकता. हो का, समजा दर्शन घ्या बाळूमामाच्या नावानं, चांग भलं कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो, पाहू शकता. आज पूर्णपणे ही सेवा करण्यात दिवस आपण घालवलेला आहे. काहीतरी पुण्य म्हणायचं, मागच्या जन्मात आपल्या हातून काही सेवा घडली नसेल त्या ह्या म्हणजे ह्या जन्मात आपण ही बाळूमामाने आपल्याकडून सेवा करून घेतली. पाहू शकता मित्रांनो, पूर्णपणे बेड खूप मंदिराचं काम आहे म्हणून फ्री करून देण्याचं ठरवलं त्यांनी. आणि आजचा योग एकादशी निमित्त काम पण त्यांनी हाती घेतलं आणि आले. पूर्णपणे पाहू शकता समजा त्यांचे लेबर हे आज फ्रीमध्ये बाळूमामाची सेवा म्हणून काम करत आहेत. पाहू शकता इकडं हे जे आहे मिशन आहे, मिशन म्हणजे माल कालवायची मिशन, पाहू शकता. आता त्या गाड्यामध्ये टाकायच्या आणि गाडा लोटत आपलं मंदिरात घेऊन जायचं आणि तिथं काम टाकायचं. पाहू शकता ह्या साईडला आहे सिमेंट आणि इकडं जे आहे का इकडं टाकलेली आहे रेती, दोन टोपले भरून ठेवलेत. इकडलं आहे पाण्याची टाकी आणि इकडं हे मिक्सर, हे याने की माल कालवायचं या मिक्सर, हो का, ह्याच्यात पाणी चालू आहे याच्यात. आणि हे स्टॉक करून ठेवलेलं आहे बघा. आता हे भरलं की त्याच्यात पाणी टाकायचं बघा, पाहू शकता तुम्ही.
अशा प्रकारे हे काम आहे आणि बाळूमामाचे सेवा म्हणून काम करून देण्याचं काम त्यांना घेतलेलं आहे हाती. पाहू शकता तुम्ही पूर्णपणे. जर खरं तर मनातून भाव असला तर बाळूमामा नक्कीच नवसाला पावतो. एक वेळेस बघा, पाहू शकता, घ्या.
काढा तुम्ही.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं मित्रांनो, पाहू शकता. इकडे बघा तुम्ही.
हो.
हो हो, पर्यंत बेड झालेला आहे मित्रांनो. अजून खूप बेड राहिलेला आहे आणि एकादशीचा फराळ पण केलेला आहे आम्ही. पाहू शकता तुम्ही. बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा मित्रांनो. पाहू शकता इथं तोरण बांधलेलं आहे. नवस बोलतात तसं, ज्याने नवस बोलला ते तोरण बांधता येईल, तसं जसं नवस बोलला तसं पूर्ण करतात त्या ठिकाणी. पाहू शकता आज एकादशी निमित्त फराळ पण झाला आणि एकादशीचं काम चालू आहे, कारण उद्या रविवारच्या अगोदर ते काम करून घेतलेलं आहे. खरं तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही, खूप मस्त काम करून दिलेलं आहे त्यांनी. खरं तर बाळूमामाचा त्यांना आशीर्वाद लागो. बघा पाहू शकता असं उन्हाचा कार आहे आणि साईडला फुलाचं पण खूप मस्त पैकी झाड आहे, पाहू शकता. त्या साईडला पाण्याची टाकी आहे. बघा कामगार कसे काम करतायत पाहू शकता. अख्खा आजचा दिवस त्यांचा बाळूमामाच्या सेवेकरता आहे. मित्रांनो पावसाळ्यात घोडा जे राहतो बादल त्या ठिकाणी असतो, ह्या पण ठिकाणी बेड करून घ्यायचा आहे आपल्याला आणि नंतर पाणी मारून असं बेडच्या खाली पाणी मारायचं आहे, कारण की बेड चांगलं होतं. आणि बेड बघा पाहू शकता ह्या साईडनं कसं खूप मस्त पैकी बेड करून दिलेलं आहे, पाहू शकता.
तर पाहू शकता बाळूमामाच्या भोवतीचा परिसर खूप मस्तपैकी आहे आणि हे फुलाचं झाड आहे पाहू शकता आणि इकडे शोचं झाड आहे सावलीसाठी आणि इकडं पण चौकात पॉट ठेवलेले आहेत पाण्यासाठी. खूप मस्त आहे, तुम्ही पाहू शकता हे जे आहे. मित्रांनो, तुम्ही आता बघितलेलं आहे पूर्णपणे मी तुम्हाला आज सेवा दाखवलेली आहे. सेवेकरांनी काय काम केलं आहे, काय बाळूमामाच्या सेवेत आजचा दिवस घालवलेला आहे, मी संपूर्ण व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी पूर्णपणे पाहा माझ्या चॅनलच्या वतीने. जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांशी पण शेअर करा. तर कमेंट बॉक्समध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं कमेंट करा मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही मेहनत कशी आहे ते पाहू शकता मित्रांनो. जमलं की.
व्हिडिओ शूटिंग करा का? फोटो काढा.